गेल्या काही दिवसापासून डीजेच्या आवाजावर बंदी असावी असे सुप्रीम कोर्टाचे निर्देश असताना देखील बऱ्याच ठिकाणी डीजेचा सर्रासपणे वापर होत असताना आपल्याला पाहायला मिळतो आणि डीजे दरम्यान अनेक युवकांचे मृत्यू देखील झालेले आहेत. त्याचा कर्णकर्कश आवाज हा धोकादायक असल्याचं या ठिकाणी वारंवार निष्पन्न झालं तरी त्यावर काही कारवाई होत नाही. मात्र शेगावच्या या नागरी हक्क शिक्षण समितीकडून, संरक्षण समितीकडून एक नवीन या ठिकाणी पायंडा पाडला जातोय. भाऊ, काय नेमकं उद्देश आहे हा पायंडा पाडण्यामागचा? डीजे बंदीसाठी आपण पुढाकार घेताय, काय नेमकं कारण?
याच्यामुळे बालकांना आणि वयोवृद्ध माणसांना कर्णकर्कश आवाजाचा त्रास होतो आणि गेल्या काही काळात तरुण युवकांचा सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी मृत्यू झाल्याच्या मोठ्या प्रमाणात घटना महाराष्ट्रभर समोर आल्याने देशभरामध्ये समोर आल्या आहेत. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा डीजेच्या आवाजाला बंदी आहे आणि असं असताना त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत नाही, हे दुर्दैव आहे. आणि जो गणेश उत्सव मंडळ लोक दहा दिवस आपलं तरुण युवक मंडळ साजरा करतात आणि शेवटी त्याला गालबोट लागते, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आणि नागरिकांना त्रास होतो. हा उद्देशातून हा नागरिक संरक्षण समिती व मोतीबाग व्यायाम प्रसारक मंडळ व बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा प्रयोग गेल्या वर्षीपासून शेगाव शहरात सुरू केला आणि त्यासाठीच मंडळांमध्ये उत्साह निर्माण व्हावा म्हणून आम्ही एकावन्न हजार रुपयाचं सर्व सामायिक संस्थांच्या माध्यमातून, पतसंस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आम्ही पुढे आलो आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. अंमलबजावणी जर झाली तर निश्चितच यांचा सामान्य नागरिकाला कर्कर कर्णकर्कश आवाजापासून सुटका मिळेल आणि एक भारतीय संस्कृती आणि महाराष्ट्र संस्कृतीनुसार पारंपरिक वाद्यानुसार मिरवणुका पार पडतील आणि एक आदर्श ठरेल, त्याच्यामध्ये सर्व परिवार आपल्या घरच्या माता भगिनी सहभागी होतील. गरज आहे ती फक्त महाराष्ट्राच्या गृह विभागाने याची कडक प्रकारे अंमलबजावणी करून स्थानिक जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तसे आदेश पारित केले पाहिजेत. कारण मंडळ आधीच डीजे बुक करतात आणि त्याची रक्कम मोठ्या प्रमाणात असते, मग मंडळाचं आर्थिक नुकसान होईल म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, स्थानिक नगराध्यक्ष, नगरसेवक, काही माझ्यासारखे लोक, काही पत्रकार बांधव सुद्धा त्या ठिकाणी ठाण्याला विनंती करतात की बंदी यावर्षी नको, वेळ झाला. म्हणून यावर्षी आम्ही तीन महिने आधीच आम्ही ही सुरुवात केली आणि निश्चितच याला वरिष्ठ स्तरावरून आम्हाला पाठिंबा मिळेल. मंडळांचं सुद्धा सहकार्य आम्ही अपेक्षित या ठिकाणी ठेवतो आणि संत गजानन नगरीतून एक आव्हान संपूर्ण जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला आम्ही आव्हान करतो की अशा प्रकारच्या सामाजिक संघटने पुढे येऊन हे कार्य मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं आणि एक आपलं उत्तरदायित्व आणि कायद्याचं पालन करावं अशी आव्हान आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
निश्चितच महाराष्ट्रातला हा पहिलाच प्रयोग या ठिकाणी म्हणावा लागेल की डीजे बंदीसाठी गावकरी जे आहेत एक समिती तयार करून समोर येतात आणि याची अंमलबजावणी जर का झाली तर निश्चितच उद्ध्वस्त होणार एखादं कुटुंब या ठिकाणी वाचवता येईल आणि ज्यातून जे काही कृत्य असामाजिक घटना घडतात त्या देखील वाचवता येईल असा उद्देश जो आहे या संपूर्ण समितीचा आहे. मात्र महत्वाची बाब म्हणजे गृह विभागाने या संपूर्ण डीजे बंदीसाठी पुढाकार घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना तत्सम पोलीस स्टेशनला अशा सूचना देण्याची मागणी देखील या निमित्तानं करण्यात आली आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज.